नारायणगाव येथील भीषण अपघातातील आरोपी स्थानिक गुन्हे शाखेने चाकण परिसरातून घेतला ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखेची तत्परतेने कारवाई, कामगिरीचे कौतुक. दिनांक सतरा जानेवारी रोजी नारायणगाव हद्दीमध्ये पुणे नाशिक हायवेवर हॉटेल मुक्ताई ढाब्याजवळ झालेल्या तिहेरी अपघातामध्ये प्रवासी वाहतूक करणाऱ्या मॅक्सिमो गाडीला आयशर ट्रकची जोरदार धडक बसून प्रवासी वाहतूक करणारी मॅक्सिमो गाडी बंद अवस्थेत रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या एस टी बसवर आदळून नऊ प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला होता. तसेच सदर आयशर ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झाला होता. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी सदर ट्रक ड्रायव्हर याचा शोध घेऊन त्याला त्वरित अटक करण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला दिल्या होत्या. सदरनुसार गुन्हे शाखेच्या सहाय्यक फौजदार दीपक साबळे व अक्षय नवले यांनी परिसरातील सीसीटीव्ही तसेच चाळकवाडी टोलनाका येथून सदर आयशर ट्रक चालकाचे फोटो प्राप्त करून त्याचा शोध सुरू केला. सदर ट्रक ड्रायव्हर हा घटनास्थळावरून ट्रक सोडून चाकण बाजूला निघून गेल्याचे निष्पन्न झाल्याने गुन्हे शाखेच्या पथकाने चाकण तसेच म्हाळुंगे एमआयडीसी हद्दीत शोध सुरू केला. म्हाळुंगे एमआयडीसी मध्ये त्याचा शोध घेतला असता सदर इसम हा हरियाणा येथे निघून जाण्याच्या तयारीत असताना त्याला गुन्हे शाखेने सापळा लावून ताब्यात घेतले. सदर इसमाला त्याचे नाव पत्ता विचारले असता त्याचे नाव रोहित कुमार जगमाल सिंग चौधरी, वय तीस वर्ष, राहणार मोहम्मदपूर जाट, तालुका बावल, जिल्हा रेवाडी, हरियाणा असे सांगितले. आरोपीची वैद्यकीय तपासणी करून त्याला पुढील कार्यवाहीसाठी नारायणगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले आहे. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, सहाय्यक फौजदार दीपक साबळे, पोलीस हवालदार राजू मोमीन, विक्रम तापकीर, संदीप वारे, पोलीस शिपाई अक्षय नवले, निलेश सुपेकर यांनी केली आहे. सदर फरार आरोपीला तातडीने अटक केल्याबद्दल स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तातडीने केलेल्या कारवाईचे कौतुक होत आहे.
कावळे साहेब, काल पुणे नाशिक महामार्गावर जो अपघात झाला त्या अपघातातले एस टीचा ड्रायव्हर मला वाटतं जायभावी आणि हरियाणाचा चौधरी हे दोन्ही गाड्यांचे ड्रायव्हर ताब्यात घेण्यात आलेले आहेत. यांचे वकील तुम्हीच आहात, सरकारने त्यांची कस्टडी मागितली, या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
येस सर, विषय असा आहे, काल अत्यंत दुःखद अशी घटना आपल्या भागामध्ये घडलेली आहे. जवळपास माझ्या माहितीमध्ये नऊ जणं त्यामध्ये त्या पुणे नाशिक हायवेवर जो अपघात झाला आहे, नऊ जणं त्यामध्ये मयत झालेले आहेत, आठ जणं जखमी आहे आणि अजून एक जण त्यामध्ये गंभीर स्थितीमध्ये आहे, जी आम्हाला प्राथमिक माहिती मिळालेली आहे. तर यामध्ये अपघात झाल्यानंतर धामणगाव पोलिसांनी त्याच्यामध्ये एकवीस ऑब्लिक पंचवीस ह्या गुन्हा रजिस्टर नंबरनुसार गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे पाच, दोनशे एक्क्याऐंशी, दोनशे पंच्याऐंशी, एकशे पंचवीस अ, एकशे पंचवीस ब, तीन पाच सह मोटार वाहन कलम एकशे चौऱ्याऐंशी व एकशे चौतीस ब अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. या गुन्हा दाखल झाल्यानंतर असं त्याच्यामध्ये जो ट्रकचा ड्रायव्हर होता, जो हवा हरियाणाचा रहिवासी आहे, त्याला पोलिसांनी अटक केली आहे काल संध्याकाळीच. सोबतच एस टीचे जे ड्रायव्हर आहेत जायभाय नावाचे, जे महाबळेश्वर डेपोमध्ये जॉब करतात, महाबळेश्वर डेपोमध्ये ते कामाला आहेत, तर त्यांनाही त्यांनी अटक केलेली आहे आणि तपास चालू आहे सर. आज त्यांना सकाळी आज दुपारी साडेतीनच्या आसपास मेहरबान J M F C court Bajad साहेबांपुढे त्यांना पोलिसांनी हजर केलं होतं. त्यामध्ये जो ट्रकचा ड्रायव्हर आहे याला तीन दिवसांची पोलीस कस्टडी न्यायालयाने सुनावलेली आहे. तीन दिवस पोलिसांकडे तपासासाठी त्यांनी दिलेले आहेत. आणि एस टी ड्रायव्हरचा रोल हा काही जास्त मोठा नव्हता, त्यांनी गाडी फक्त साईडला लावली आहे, तो सहज आरोपी म्हणून याच्यामध्ये घेतलेला आहे. त्याला आज न्यायालयीन कोठडी दिलेली आहे आणि त्याचा जामिनाचा मार्ग हा मोकळा झालेला आहे.
न्यायालयीन कोठडी म्हणजे त्याला येरवडा जावं लागणार आहे.
येरवडा येरवडामध्ये जावं लागेल.
पण बुवा त्याचा म्हणजे असं पोलीस म्हणतात, काही पोलीस म्हणतात का बुवा त्याचा दोष नाही, काही पोलीस म्हणतात दोष आहे, अधिकारी काही अधिकारी म्हणतात.
साता विषय असा आहे, दोष कोणाचा आहे हे तपासण्यासाठी पोलिसांनी तीन दिवस टाईम दिलेला आहे. जो आरोपी अटक झालेला आहे, जो माझा पक्षकार आहे हरियाणाचा चौधरी नावाचा, तोही तपासामध्ये मदत करतोय. जी काय माहिती पोलिसांना हवी, जो काही तपास होण्याचा पोलीस तीन दिवसामध्ये पुढे आणतील. सत्य काय आहे, चुकी कोणाची आहे, अपघात नक्की कशामुळे झाला, प्रत्यक्षदर्शींची साक्ष घेतली जातील, लोकांनी जे त्या घटनास्थळामध्ये जी लोक उपस्थित होती त्यांची साक्ष घेतली जातील, C C T V footage तपासले जातील आणि ड्रायव्हरकडून जी काय माहिती हवी आहे, गाडी मालकाकडून जी काय माहिती हवी आहे ती आम्ही पोलिसांना द्यायला रेडी आहोत.
सरकारी वकिलांनी काय मागणी केली नेमकी?
सर त्यांनी फक्त हेच मागणी केली होती युक्तिवादामध्ये की त्यांना गाडीचे डॉक्युमेंट मिळवायचे आहेत, त्यांचे गाडीसोबत अजून कोण कोण होतं किंवा चुकी नक्की कशी झाली, अपघात कसा झाला, हे सगळ्या माहिती पोलिसांना गोळा करण्याच्यात यासाठी त्यांनी कस्टडी मागितली होती आणि मेहरबान न्यायालयाने तीन दिवसाची कस्टडी त्यांना दिलेली आहे.